राखेतून फिनिक्स पक्षी जन्माला येतो असं आपण ऐकलं होतं, पण बीडमध्ये राखेतून गुंड जन्माला येतात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात परळीतील राखेच्या अर्थकारणाबाबत केलेलं हे भाष्य आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्या संदर्भानं राजकीय वर्तुळात चर्चा चालू झाल्या. त्यानंतर बीड जिल्ह्यात राखेच्या वाळूच्या गँगसह इतरही सगळ्या गँग आहेत आणि त्या आता सुतासारख्या सरळ करायच्या असून जो कोणी दादागिरी करेल त्याच्यावरती मकोका लावणार असा दम पालकमंत्री Ajit Pawar बीडच्या पक्ष मेळाव्यातून दिलाय. त्यानंतर दोनच दिवसात अजित दादांनी त्यांचा शब्द खरा केल्याचं आता बोललं जात आहे. ते कसं, तर बीडच्या परळीतील राख माफिया गँगला त्यांनी पहिला दणका दिलाय. 3 वर्षानंतर परळी थर्मलची राख उचलण्यासाठी आता टेंडर निघाल्याची माहिती समोर येते. त्यानुसार ऑनलाईन लिलावात सहभागी झालेल्या 18 कंपन्यांनी आता पोलीस संरक्षणात राख उचलण्यास सुरुवात केली आहे. त्या 18 कंपन्या कोणत्या आहेत, शासनाला नेमका याचा फायदा होऊ शकतो का? ज्या राखेतून परळीचं काळं अर्थकारण आणि राजकारण उभं राहिलं होतं, आता त्याला पूर्णतः जरब बसेल का? त्याचीच चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. 1971 साली चालू करण्यात आलेल्या परळीतील औष्णिक विद्युत केंद्रात कोळसा पेटवून विजेची निर्मिती केली जाते. जळालेल्या कोळशातून दोन प्रकारची राख तयार होते, एक ओली राख आणि दुसरी कोरडी राख. ओली राख ही बाजूच्या दाऊदपूर, दादाहरी, वडगाव आणि डाबी शिवारात साठवली जाते. कालपर्यंत माफियांसाठी ही राख म्हणजे सोन्याचा अंड देणारी कोंबडी होती. या राखेमुळे परिसरात वीट भट्ट्याही मोठ्या प्रमाणात वाढल्या, तर परळीत 1200 वीट भट्ट्या असल्याचं बोललं जात आहे. 300 वीट भट्ट्या परळीतील शिरसाळ्यात बोगस आहेत. माफियांना राजकीय पाठबळ आणि पोलीस महसूल प्रशासनाची साथ असल्यानं सर्व कारभार चालतोय. 2002 पासून राखेचे 500 ट्रक फुकट जात आहेत. हजारो कोटींची वार्षिक उलाढाल होते. त्याच पैशावरती गुंडगिरी फोफावली. कित्येक वर्षांपासून राख उचलण्यासाठी कंत्राट नाहीये. अधिकाऱ्यांनी रोखलं तर त्यांना बंदुकीचा धाक दाखवला जातो, असे आरोप काही दिवसांपूर्वी सुरेश धस यांनी केलेले होते. या राखेवरती santosh deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणाचा मास्टर माइंड walmik kaeadचं अधिराज्य होतं. मोठ्या प्रमाणात अवैध राख उपसा होत असल्यानं दुसऱ्या बाजूला परळीकरांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला होता. पर्यावरणाची हानी आणि शेतीचंही मोठं नुकसान होत होतं. रात्री अपरात्री राख वाहतुकीमुळे अनेकदा अपघात आणि दोन टोळ्यांमध्ये संघर्ष बघायला मिळायचा. या सर्व बेकायदेशीर गोष्टींचा पर्दाफाश झाल्यानंतर राखेचा काळा बाजार अखेर आता बंद झाला. राख उचलण्यासाठी बेकायदेशीररित्या हजर राहणारे पोकलेन, जेसीबी आता गायब झालेत. 3 महिन्यांपासून दाऊदपूर येथील राख बंधाऱ्यातील राख उपसा हा महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीने बंद केला होता. मात्र आता तळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओली राख साचलेली बघायला मिळते. त्यामुळे त्या संदर्भात आता शासनानं धोरण आखलं आहे. मागील 3 वर्षांपासून लिलाव प्रक्रिया होत नसली तरी आता मात्र सरकारने याची दखल घेतली असून राखेचा लिलाव करण्याच्या सूचना औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र प्रशासनाला दिल्या आहेत. त्या अनुषंगाने राख उचलण्यासाठीचे टेंडर निघाल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यानुसार ऑनलाईन लिलावात सहभागी झालेल्या 18 कंपन्यांनी राख उचलण्यास प्रत्यक्ष सुरुवात केल्याचं देखील सांगण्यात येते.
या ऑनलाईन लिलावात सहभागी कंपन्यांच्या वाहनांना पोलीस संरक्षण देखील मिळाले. त्यात Vibhu supplier, Shivam construction, Tirupati hitech infra, Siddheshwar construction, Shreyas enterprises, Tushar fabricators and construction, Sainath वीट उद्योग समूह अशा 18 कंपन्यांचा समावेश आहे. 325 रुपयांना 1 टन राख याप्रमाणे याचा महसूल आता शासनाच्या तिजोरीत जमा होणार आहे. आता रोज साधारणतः 200 वाहनांच्या वाहतुकीतून 2,60,000 याप्रमाणे वर्षासाठी शासनाला 10 कोटीहून अधिक महसूल मिळेल असा अंदाज आता वर्तवण्यात येतोय. दरम्यान परळीच्या दाऊदपूर मधील थर्मल प्रकल्पग्रस्त लोकांनी टेंडर काढू नका यासाठी उपोषण केलेलं होतं. दाऊदपूर राख नियंत्रण कृती समितीची स्थापना होऊन 100% राख कोटा प्रकल्पग्रस्तांना देण्याची मागणी केलेली होती. पण प्रत्यक्षात प्रकल्पग्रस्त बाधित गावच्या व्यक्तींसाठी 20% राख उचलण्यास मान्यता असल्याचं सांगण्यात येत होतं. दाऊदपूर आणि परिसरातील 150 जणांचे अर्ज कमी दराने राख उचलण्यास परवानगी द्यावी यासाठी थर्मल प्रशासनाकडे आलेले होते. परंतु या संदर्भातील निर्णय अद्याप तरी प्रशासनाने घेतलेला नसल्याची माहिती समोर येते. दरम्यान काही दिवसांपूर्वी अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार प्रकाश सोळंके यांनी परळीतील राखेचा मुद्दा उपस्थित केलेला होता. त्यात राखेचे बेकायदेशीर साठे अजूनही असल्याचं सांगत त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे, ते साठे शोधून शासनाने जप्त करावेत अशी मागणी देखील केलेली होती. सोबतच या संदर्भात 2023 मध्ये राख उचलण्याची निविदा निघालेली असताना त्यातील संबंधित अधिकाऱ्यांनी परवानगी दिली नाही. ती परवानगी आता 2025 मध्ये देण्यात आली. याला कोणते अधिकारी जबाबदार आहेत, त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी देखील आमदार सोळंके यांनी केलेली होती. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तर देताना राखेच्या टेंडर्सची चौकशी होणार, संबंधितांवरती कडक कारवाई करणार आणि राखेचे अवैध साठे लवकरात लवकर जप्त करणार असं आश्वासन दिलेलं होतं. मागील 4 महिन्यांपासून परळी थर्मलच्या राखेचा मुद्दा सातत्यानं चर्चेत होता. आता शासनाने त्या संदर्भात धोरण आखलं असून सर्व गोष्टी नियमानुसार होतील असा विश्वास दिलाय. त्यामुळे आता परळीमध्ये खरंच सकारात्मक बदल दिसून येतील का, याबद्दलचं मत आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.